बदलापूर प्रशासन, शाळा प्रशासनाशी संबंधित सगळे लोक भाजपाचे आहेत. आपटे अजून फरार राहतो म्हणजे काय? आसमा खा गई की जमीन निगल गई? काय झालं नेमकं आपटेचं? आपटेला अटक करण्यामध्ये पोलिसांना का बरं यश आलं नाही? का अजूनही पोलिसांना एकही सीसीटीव्ही फुटेज सापडलं नाही? हे सगळं वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. तर अशा सगळ्या काळात, आणि हे सगळं जर मीच सांगायचं असेल तर मग गृहमंत्री या पदावर देवेंद्रजी काय करतायत? उतरावं त्यांनी त्या पदाच्या खाली. एक मिनिटात त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा दिला पाहिजे. जर त्यांना हे सगळं सांभाळता येत नसेल, समजत नसेल, कळत नसेल कायद्याची. मी अक्षय शिंदे हा काही कोणी सोजवळ महात्मा नव्हता, लक्षात घ्या. परंतु कायद्याची प्रक्रिया बायपास करणारे कोण आहेत? ही प्रक्रिया बायपास कशी काय होऊ शकते? आणि ती बायपास झाल्यामुळे ज्यांना फायदा होणार आहे ते सगळे भाजपशी संबंधित आहेत, हे कृपया आपण समजून घ्या. कायद्याची प्रक्रिया फॉलो झालीच पाहिजे, ती याच्यासाठी की याच्या आडून अजून कुणी लोक सुटता कामा नये. कारण अक्षय शिंदेला मारून जर तुम्ही प्रकरण रफादफा करत असाल तर जे विकृत चेहरे असतील आजूबाजूला ते तसेच वाचवले जातील. त्या चेहऱ्यांचं काय करायचं मग? आणि असाच प्रघात पडेल की एखादा दरोडा झाला, एखादा खून झाला की फक्त.
सुषमाताई सुषमाताई तुम्ही तुम्ही जे सगळे प्रश्न उपस्थित करताय, मी विनंती करेन की तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा, कारण की ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के, शिवसेनेचे खासदार आपल्यासोबत फोनवरून जोडले गेलेले आहेत. म्हस्केजी, आता एन्काउंटर झालेला आहे, अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे, ही गोष्ट स्पष्ट आहे, त्याच्यावरच्या तुमच्या प्राथमिक प्रतिक्रिया पण पोहोचलेल्या आहेत. मात्र आरोप आता अशा पद्धतीने होत आहेत की अक्षय शिंदे पोलिसांची रिव्हॉल्वर कसा काय काढून घेतो, पोलीस तेवढे तिकडे मोठ्या प्रमाणात नव्हते का, तो जर एवढा हिंसक असेल तर त्या पद्धतीने तिकडे सुरक्षेचा बंदोबस्त नव्हता का, असे प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केले जात आहेत आणि एन्काउंटरवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
जे लोक त्या अक्षय शिंदेवरती आधी क्रूर आहे वगैरे अशा पद्धतीने आरोप करत होते आणि तो आरोप आरोपी हिंसक आहे का हा प्रश्न उपस्थित करताय, लाजीरवाणी गोष्ट आहे. अक्षय शिंदे जर विकृत होता म्हणून त्यांनी अशा पद्धतीने कृत्य केली, मग तो काय मानसिक स्थितीत असेल? जर पोलिसांवरती जर गोळीबार केला असेल तर पोलीस पाहणार का? पोलीस त्यांचा स्वतःचा जीव वाचवण्याकरता गोळीबार करणार आणि निसर्गाने दिलेला हा न्याय आहे. ज्या सुषमा अंधारे बदलापूरमध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस बसेस बाहेरून त्या ठिकाणी बदलापूरमध्ये गेले, त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या विरोधातले बॅनर हातात होते, ताबडतोब फाशी द्या म्हणत होते, त्यांना ताबडतोब फाशी कुठल्या कायद्याच्या आधारे दिली जाणार होती? आणि त्याचा जर एन्काउंटर होतो तो आरोपी आता त्यांना चांगला वाटतो का?
तुमच्याकडे काय माहिती आहे त्यावेळेला तिकडे नेमकं काय घडलेलं होतं, पोलीस किती मोठ्या प्रमाणात होते तिकडे?
तो आरोपी त्यांना आता चांगला कसा झाला? माझ्या माझं म्हणणं आहे निसर्गाने दिलेला हा न्याय आहे आणि पोलिसांवरती जर गोळीबार केला असेल तर त्याच्यावरती पोलिसांनी घेतलेली ऍक्शन योग्य आहे. प्रत्येक भारत महाराष्ट्रातील आणि भारतातील नागरिकांनी पोलिसांनी केलेल्या कृत्याला पाठिंबा देणं गरजेचं आहे आणि निसर्गाने हा न्याय दिलेला आहे.
म्हस्केजी, त्याच्यामध्ये प्रश्न हा उपस्थित होतोय की याच्यातनं कायद्याच्या पळवाटा शोधल्या जात आहेत, हा आरोप विरोधकांकडनं होतोय. एकट्या सुषमा अंधारे नाही आहेत, नाना पटोले विरोधी पक्षनेते वडेट्टीवार सुद्धा हाच आरोप करतायत.
अहो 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 नाना पटोले, सुषमा अंधारे हे सर्वजण ताबडतोब फाशी द्या म्हणत होते. कुठल्या कायद्याच्या आधारे ताबडतोब फाशी दिली जाणार होती? कुठल्या कायद्यामध्ये ताबडतोब फाशी द्या म्हणत होते? त्यावेळी राज्य सरकारच्या विरुद्ध आंदोलन करत होते हीच मंडळी. आणि तेव्हा कायदा होता का? कायदा कानून तेव्हा कुठे गेला होता? का अनभिज्ञ आहेत हे कायद्याविषयी नाना पटोले, सुषमा अंधारे, पृथ्वीराज चव्हाण? तेव्हा त्यांना कायदा का नाही दिसला?
तुमच्याकडे काय माहिती आहे त्यावेळेला नेमकी काय स्थिती होती तिकडे, किती मोठ्या प्रमाणात पोलीस तिथे होते?
मा माझ्या मा माझ्या माहितीनुसार माझ्या माझ्या माहितीनुसार पोलिसांवरती गोळीबार झाला, पोलिसांनी त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे.
सुषमाताई, तुम्ही फोन ऐकला असेल आता नरेश म्हस्केंचा, तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हीच फाशीची मागणी करत होता आणि त्या व्यक्तीचं एन्काउंटर झालं तर तुम्ही कायद्याच्या पळवाटा नावाखाली पुन्हा आरोपांचे मालिका सुरू केली आहे.
ताई, वीस वर्ष झालं चळवळीत काम करते आणि वीस वर्षात कधीही इतकं बालिश स्टेटमेंट माझ्याकडून होत नाही. मी काही कॉप्या करून पास झाले नाही की एखाद्या आरोपीला किंवा गुन्हेगाराला भर चौकात लगेच फाशी द्या म्हणेल. त्याची एक प्रक्रिया असते. अक्षय शिंदेला शिक्षा व्हायलाच पाहिजे, मरेपर्यंत फाशी व्हायला पाहिजे, परंतु अक्षय शिंदेच्या आडून इतर आरोपी वाचता कामा नये. ज्या पद्धतीने त्याचा एन्काउंटर झाला ते इतरांना वाचवण्यासाठी झाला, हे कृपया आपण अंडरलाईन करावं. आणि जे आता खरं तर मला याच्यावर म्हणजे इतक्या गलिच्छपणाने ते काय बहीण योजना वगैरे म्हणत होते त्यात पडायचं नाही, पण निसर्गाचा न्याय जो शब्द त्यांनी वापरला ना, मग जर निसर्गाचा न्याय शब्द असेल तर मग सरकार पाडण्याला जबाबदार असणारे एवढे आमदारांची पळवापळवी करणाऱ्या लोकांना लगेच निसर्गाचा न्याय द्यायला पाहिजे. त्याच्यासाठी तारीख पे तारीख कायद्याची प्रक्रिया का बरं फॉलो करतोय आपण?
हे फार लांबपर्यंत जाते. आपण सध्या बदलापूर प्रकरणावर बोलूया.
कायदा आहे ताई, कायदा फॉलो केला पाहिजे.
म्हस्के आपल्यासोबत आहेत, खासदार म्हस्के आपल्यासोबत आहेत, मला त्यांचं उत्तर याच्यावर समजून घ्यायचं आहे. सर, तुम्ही सुषमा अंधारेंची प्रतिक्रिया ऐकली असेल तर तुमची प्रतिक्रिया.
अहो हे बघा, आरोपी आरोपी ते शिंदे होते. आता शिक्षण संस्था चालकांचा ह्याच्याशी काय संबंध येतो? कुठला शिक्षण संस्था चालक आपल्या शिपायाला लहान मुलींच्या संदर्भात अशा पद्धतीचं कृत्य कर म्हणून सांगणार आहे? ती शैक्षणिक संस्था बदलापूरमधील नागरिकांनी दहा दहा वीस वीस रुपये काढून बदलापूरमधल्या नागरिकांनी उभी केलेली शैक्षणिक संस्था आहे. त्याच्या त्या बदलापूरच्या त्या शैक्षणिक संस्थेमधून हजारो इंजिनियर, डॉक्टर्स, लेखक तयार झालेले आहेत. बदलापूरमधली नामांकित शैक्षणिक संस्था संस्था आहे. या ठिकाणी त्या आरोपीला वाचवण्याकरता सुषमाताई त्या संस्था चालकांची नावं घेत आहेत. कुठला शिक्षण संस्था चालक अशा पद्धतीने आपल्या शिपायाला सांगेल की असं कृत्य कर? केवळ राजकीय फायदा घेणं.
नाही, आरोप आरोप असे नाही की कृत्य करायला सांगितलं, कृत्य झाल्यानंतर त्याची योग्य वेळेत दखल घेण्यात आली नाही, योग्य वेळेत त्या संदर्भातली तक्रार झाली नाही, असे आरोप आहेत सर.
एकमेव काम आहे, एकमेव. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, ज्या कार्यवाही करायच्या त्या कार्यवाही केल्या गेलेल्या आहेत. आणि मला असंच म्हणायचं आहे की या सुद्धा आंदोलन करून ताबडतोब फाशी द्या, ताबडतोब फाशी द्या, अशा पद्धतीने अशा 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 पद्ध हा हे बघा, अशा पद्धतीने अशा पद्धतीने मागणी करत होतात.
जर कारवाई वेळेत केली होती म्हस्के साहेब, कारवाई वेळेत केली होती तर मग त्यांच्यावर एफ आय आर का झाला?
दुतोंडी सापासारखी लोक वागतायत. अहो, पोलिसांवरती मांडीवरती गोळ्या लागतायत, त्या पोलिसांची बाजू कोण घेत नाहीये का? राज्य सरकारवर टीका करण्याकरता आपण त्यांची बाजू घेणार नाही? ती माणसं नाहीये, ते जीव नाहीये.
मस्केला आपटेनं किती पैसे दिलेत ते एकदा विचारा हो. मस्केला आपटेनं किती पैसे दिलेत, किती खोके पोचलेत ते बघा एकदा.
अहो सुषमाताई, अहो सुषमाताई, तुम्हाला प्रत्येक भाषणाचे किती पैसे मिळतात हे आम्हाला माहित आहे. उगाच नाही एक काही हिंदुत्ववादाच्या विरोधात बोलणारे आपण पैशा करता पीसीओ आपण आपण पीसीओ पीसीओ अरे आपण पीसीओ एक रुपयाचा डॉलर टाकल्यावर आपलं भाषण सुरू होतं.
हे मस्के किती पैसे खाल्ले याच्यासाठी, आपटेने किती पैसे दिले ते बघा आधी. आपटेने किती पैसे दिले हे बोंबलण्यासाठी. ज्याला कायदा कळत नाही आणि असा माणूस कायदे मंडळात प्रतिनिधी म्हणून पाठवायचा का?
शिवसेनेच्या उबाठाच्या उभा उबाठाच्या महिला आघाडीच्या नेत्या तुम्हाला निघून गेले.
याला कायदा कळतो का? कायदा कळतो का? मस्के कॉप्या करून पास झालात का? कॉप्या करून पास झालात का मस्के?
अहो अहो तुम्ही आम्हाला सुषमाताई आम्हाला शिकवू नका.
कायदा कळतो का तुम्हाला? कायदे मंडळात गेलात तुम्ही, जरा कायद्याची लाज ठेवा, ताड बाळगा जरा.
अरे त्यावेळी कायदा कुठे कळला?
कॉप्या करून पास झालात का तुम्ही? कायदा कळत नाही तुम्हाला, तुम्हाला कायदे मंडळात पाठवलंय.
ताबडतोब ताबडतोब फाशी द्या, ताबडतोब फाशी द्या म्हणत होता.
काय शिंदे साहेबांनी माणूस निवडलाय राव, एवढा धट्टीला एवढा आडमुठा माणूस कसा काय एवढा गांगरटीबाज माणूस पाठवलाय?
अरे ताबा, अहो साध्या नगरसेवक नाही होऊ शकत. अहो साध्या नगरसेवक होऊ शकला नाही.
त्याला कायदा कळतो का जरा तरी? तुम्ही कायदे मंडळात जाणार हा?
आपण आपण साध्या नगरसेवक नाही होऊ शकला.
तुमच्यासारखे असे गुराख्यासारखी भाषा करता तुम्ही?
तुम्ही आम्हाला सांगू नका.
हा, काय अडाण्यासारखी भाषा करता हो तुम्ही?
आम्ही आम्ही लोकांमध्ये निवडून आलेलो आहोत.
कायदे मंडळात बसता, तुम्हाला कायदा कळतो का? कायद्याची प्रोसेस कळते का तुम्हाला?
अरे ताबडतोब फाशी द्या म्हणत होता, ताबडतोब फाशी द्या म्हणत होता, तेव्हा कायदा कुठे होता?
तुम्ही कायदा मंडळात बसण्याच्या लायकीचे आहात का? कायदा मंडळात बसू शकता का तुम्ही? लायकी आहे का तुमची कायदा मंडळात बसायची?
अरे आपली योग्यता काय, आपली
म्हस्केजी, तुम्हाला दोघांनाही विनंती
तुम्ही कायद्याची भाषा करताय, तुम्हाला
योग्यता काय हे आपण समजा.
करते थोडं शांत व्हा.
कायदा कळतो का?
प्रकरण फार गंभीर
कायदा फॉलो करता येत
आपली
आहे, घडलेली
नाही, तुम्ही
योग्यता काय आहे
घटना फार
कंटेंट सांगायला लागलात.
आपण समजा.
गंभीर आहे. सुषमाताई दोन मिनिटं, मला
आपटेने किती पैसे दिले, किती
आपली
म्हस्केंकडे नवीन
पैसे खाल्ले
अहो
प्रश्न घेऊन
आपटेचे?
आपली अहो
जायचा आहे. दोन मिनिटं सुषमाताई, दोन मिनिटं. नरेश म्हस्केजी, म्हस्केजी पुढचा प्रश्न घेऊया आपण.
नाही तुम्हाला काय कायदे मंडळात बसता तुम्ही?
म्हस्केजी पुढचा प्रश्न घेऊया आपण. पुढचा प्रश्न हा असा आहे, म्हस्केंना मला प्रश्न आहे.
कायदा कायदा कळत नाही, कायदे मंडळात बसायला निघाला घरी, त्याला कायदा कळत नाही साधा,
अंधारेजी दोन मिनिटं, दोन मिनिटं तुम्ही तुम्ही
हे बघा, कायदा तुम्ही
आणि कायदे मंडळात बसायला निघाला.
अंधारेताई, सुषमाताई दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा.
हा, कायदा समजून घ्या जरा
सुषमाताई,
फाशी घ्या.
आणि मग कायदे मंडळात बसायची लायकी आहे का बघा तुमची.
सुषमाताई,
कायदे मंडळात त्या लायकीने बसा आणि आधी कायद्याचा आदर करायला शिका.
सुषमाताई दोन मिनिटं थांबा.
महिला.
कायद्याची प्रक्रिया काय असते ती समजून घ्या.